उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे विविध उपक्रम राबवून 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. तळेगाव दिंडोरी येथील उन्नती माध्यमिक विद्यालय अलौकिक पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा झाला. विशेष म्हणजे विद्यालयातील ध्वजारोहण इयत्ता 10वीत प्रथम आलेल्या विद्यार्थिनींच्या हस्ते करण्यात आलं. या गोष्टीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. प्रथम 400 विद्यार्थ्यांच्या समूहाने तळेगावातून प्रभात फेरी काढली. यानंतर ग्रामपंचायत येथे मंगेश चारोस्कर, पोलीस हवालदार मुंबई यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. पुढील ध्वजारोहण वीर जवान यशवंत अर्जुन ढाकणे स्मारक येथे पोलीस कर्मचारी राहुल धात्रक यांच्या हस्ते झालं. जिल्हा परिषद शाळेचे ध्वजारोहण पोलीस कर्मचारी सचिन सोनवणे यांच्या हस्ते पार पडलं. विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर अप्रतिम असं नृत्य सादर करून उपस्थितांची मन जिंकली. कुमारी रिया शिरसाट व स्वरा राहुल काथार या मुलींनी सुंदर असं वक्तृत्व सादर केलं. यावेळी तळेगावचे सरपंच सौ सुनीता अजय चारोस्कर, उपसरपंच प्रवीण काथार, ग्रामपंचायत सदस्य केंद्रप्रमुख गांगुर्डे सर, गोविंद ढाकणे, केशव उगले, साहेबराव ढाकणे, भिवाजी ढाकणे, अमोल ढाकणे, गोकुळ चौधरी, दौलत उगळे, गोकुळ उगले, धनंजय ढाकणे, प्रकाश चकोर, पुंजाराम गामणे, प्रमोद कथार, अजय चारोस्कर, दीपक चकोर, सागर कथार तसेच विविध कार्यकारी समित्यांचे अध्यक्ष, सदस्य व पदाधिकारी, गावातील तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर तळेगाव येथील दानशूर व्यक्तिमत्व रामराव पाटील यांच्याकडून तळेगाव येथील सर्वच शाळेतील विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त मोतीचूर लाडू खाऊ म्हणून वाटप करण्यात आलं. तळेगाव ग्रामपंचायततर्फे बिस्किट पुडे खाऊ म्हणून वाटप झाले. विद्यालयाचे मुख्याध्यापक नेरकर सर यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व उपस्थित सर्व गावातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर क्षीरसागर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती गावित यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Star 24 Fast News साठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.